भारतीय जनता पक्ष महायुतीच्या माध्यमातून केंद्रासह राज्य सरकारच्या माध्यमातून Dhule शहरात विविध विकास कामे सुरू आहेत. या योजनांचा प्रकल्पाच्या माध्यमातून Dhule शहर बदलत आहे. नियोजनात्मक पद्धतीने शहर विकासाला चालना मिळत आहे. यातीलच देवपूरमधील सुलेखन व सरस्वती ही दोन्ही उद्याने शहरवासियांना आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरतील. या दोन्ही उद्यानांचं काम दर्जात्मक पूर्ण करावे, अशा सूचना Dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी संबंधित ठेकेदाराला दिल्या. मुंबई, पुणे, नाशिक सारख्या मोठ्या महानगरांच्या धर्तीवर Dhule शहराच्या उत्तरेकडील प्रवेशद्वारावरच सांस्कृतिक वैभवाची छाप पाडणाऱ्या सुलेखन व सरस्वती उद्यानाचे काम आमदार अनुप अग्रवाल यांच्या पाठपुराव्यातून सुरू आहे. या दोन्ही उद्यानांसाठी 1 कोटी 48 लाखांचा निधी मंजूर असून या दोन्ही उद्यानांचे काम गतीने सुरू आहे. या दोन्ही उद्यानांची आमदार अग्रवाल यांनी सायंकाळी पाहणी केली. यावेळी भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते हिरामण गवळी, नवनिर्वाचित नगरसेवक ललित माळी, नगरसेवक प्रशांत बैरागी यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.